shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तेवीस ऑगस्ट वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत श्रावण शनी अमावस्या. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार ही श्रावण अमावस्या शनिवारी साजरी केली जाणार आहेत, परंतु या श्रावण अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होत असल्याने दोन्ही दिवशी अमावस्येचे जे काही उपाय किंवा सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जाणार आहेत. शुक्रवारी जी अमावस्या आलेली आहे तर ती पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाईल आणि या दिवशी पोळा हा सण सुद्धा साजरा केला जातो. तसेच ही अमावस्या शनिवारी समाप्त होत असून शनिवारी ही तिथी आलेली आहे म्हणून ही अमावस्या शनी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या जी आहे तर ती मानली जाते आणि या दिवशी पवित्र श्रावण महिन्याची समाप्ती होऊन भाद्रपद हा महिना सुरू होतो आणि म्हणून या श्रावण अमावस्येला म्हणजे शनी अमावस्येला भाद्रस्नान जे आहे तर ते केलं जातं आणि हे भाद्रस्नान खूप विशेष महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच तुम्हाला उद्या शनी अमावस्येला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. तुमची अडलेली कामे पूर्ण होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, कोणत्या वेळेत हे भादवं स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शनिवार आहे आणि शनी अमावस्येच्या दिवशी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहेत. अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून हे जे स्नान आहे तर हे आपल्याला करायचे आहे. शनी अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा, पिंडदान, तर्पण, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. तसेच शनी अमावस्या ही शनिदेवाला देखील समर्पित आहे. शनिदेव ज्यांना कर्माचा देवता देखील म्हटले जाते आणि त्यांना प्रसन्न करणे हे अजिबात सोपे नाही, परंतु या शनी अमावस्येला आपण काही उपाय जर केले तर नक्कीच शनिदेवाची कृपा ही देखील मिळवू शकतो. तसेच आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या देखील दूर होतात.
हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तींना करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्या घराच्या जवळपासच एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. परंतु जर ते तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची अगदी छोट्या गोष्टीवरून चिडचिड होत असेल. बऱ्याच वेळा काय होतं की आपण काही कामासाठी घरातून बाहेर जातो आणि बाहेर गेल्यानंतर ना तिथली जागा चांगली नसते, त्या जागेवरती काहीतरी वाईट गोष्टी घडलेल्या असतात आणि तिथे गेल्यावर तिथली नकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये प्रवेश करते आणि ती नकारात्मक ऊर्जा घेऊन आपण आपल्या घरामध्ये सुद्धा येत असतो आणि आपल्या घरामध्ये सुद्धा दोष निर्माण होतात आणि आपल्याला सुद्धा नजरबाधा जी आहे तर ती होत असते. आपल्यामध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असतं आणि म्हणूनच अमावस्येला स्नानाला महत्त्व जे आहे तर ते दिले जाते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमच्या घराजवळचा आहे किंवा बाहेरचा शत्रू आहे, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू हा समोरून तुमच्यावरती वार करत आहे, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा गुप्त वार तुमच्यावरती करत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, शत्रूमुळे तुमचं नुकसान होत असेल तर असा शत्रूसुद्धा या उपायाने दूर होत असतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. हे स्नान तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर ना सर्वप्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी शक्यतो तुम्हाला कोमट पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. बघा, आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु थोडं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. गंगाजल हे जितकं पवित्र मानलं जातं तसंच आपलं शरीर हे सुद्धा पवित्र होत असतं, म्हणून थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखाद्या पवित्र नदीचं गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकतात, नसेल तर जिथं पूजा साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटलसुद्धा मिळते, तिथून तुम्ही आणा आणि त्यातील थोडंसं गंगाजल हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काळे तीळ.
शनिवार आहे, शनी अमावस्या आहे आणि या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व असतं. जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केले तर प्रखर पितृदोष दूर होतो. राहू, केतू, शनीचा वाईट प्रभाव असेल तर तो सुद्धा निघून जातो. त्यामुळे चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहेत. सोबतच तुम्हाला थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातं. जर आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नष्ट होत असते. आणि सोबतच तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. जर हळद टाकून आपण स्नान केलं तर लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. आपल्याला आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या जास्त जाणवत नाही. म्हणून थोडीशी हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर न स्वच्छ कपडे परिधान करा. शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करावे, नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे किंवा स्टीलचा लोटा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. एक त्यामध्ये फूल टाकायचं आहे आणि हे जल तुमच्या दोन्ही हाताने दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते. या दिशेला हे जल अर्पण केलं तर आपल्या कुंडलीतला पितृदोष हा कमी होतो, पितृ प्रसन्न होतात आणि आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला भरभरून सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून पितरांना जल तुम्हाला आवर्जून या दिवशी अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर शनिवार हा शनिदेवाला आणि मारुतीला समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला मारुतीला म्हणजेच हनुमानांना किंवा शनिदेवाला रुईच्या पानांची माळ ही आवर्जून घालायची आहेत. यामुळे सर्व संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही मारुतीला किंवा शनिदेवाला ही रुईच्या पानांची माळ अर्पण करा. सोबतच थोडेसे काळे उडीद आणि काळे तीळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट ही ध्यानात ठेवायची आहे, ते म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकूनही पर अन्न घ्यायचं नाहीत. म्हणजे दुसऱ्यांचं घरचं अन्न जे आहे तर ते तुम्हाला चुकूनही घ्यायचं नाहीत, कारण अमावस्येच्या दिवशी पर अन्न जे आहे तर ते खाल्लं जात नाही. आज बघा शुक्रवार पिठोरी अमावस्या आहे, तर आज सुद्धा तुम्ही परान्न घेऊ नका आणि उद्या सुद्धा तुम्हाला हे पर अन्न जे आहे तर ते घ्यायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कोणी मिठाई आणून दिली, पेढा असेल, बर्फी असेल, जिलेबी असेल, तर ही जी मिठाई आहे तर ही तुम्हाला अजिबात खायची नाही. शक्यतो कोणाकडनं तुम्ही घेऊच नका, कारण अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया ज्या आहेत ना त्या खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात.
आणि या तांत्रिक क्रिया खास करून मिठाईमधून केल्या जातात, म्हणजे गोड पदार्थांमधून केल्या जातात. म्हणून तुम्हाला चुकूनही अनोळखी व्यक्ती असेल किंवा तुमच्या जवळची व्यक्ती आहे ती या व्यक्तीकडून सुद्धा तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा इतर कोणत्याही रंगाची मिठाई ही घ्यायची नाही. आणि जरी तुम्ही घेतली तरी ती तुम्हाला सेवन करायची नाही, ती तुम्हाला टाकून द्यायची आहेत. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. बऱ्याच वेळा बघा आपल्या आयुष्यामध्ये काही कारण नसतानाही अडचणी येत असतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी सुरू असतात तर त्या बिघडू लागतात आणि घरामध्ये सुद्धा अडचणी यायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला चुकूनही या दिवशी परान्न किंवा कुणी मिठाई दिली तर ती तुम्हाला चुकूनही सेवन करायची नाही. याच अमावस्येला नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आवर्जून ध्यानात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच उद्या शनिवारी घरामध्ये हनुमान चालिसाचा एक तरी पाठ तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही उद्या हनुमान चालिसाचा पाठ केला तर तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळी थोडीशी पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत. देवघरासमोर दिवा लावायचा, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि अकरा वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि यानंतर ही पिवळी मोहरी जी आहेत ना ती तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला टाकायची आहेत, कोपऱ्यांमध्ये टाकायची आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, जे काही दोष असतात तर ते निघून जातात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते किंवा आपल्या घराला कोणी काही बाधा के-, केलेली असेल तर ती सुद्धा निघून जाते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.